नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया काल उशिरा रात्रीपर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत होते, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी लाल तुरीला जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार सहाशे रुपयापर्यंत. सर्वसाधारण दर होते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर सहा हजार सहाशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर. जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल. या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणी लाल तुरीला जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगनघाट, जिल्हा आहे वर्धा. जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार दोनशे रुपये. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावामध्ये पन्नास ते शंभर रुपयाची वाढ बघायला मिळालेली असून आगामी काळामध्ये तुरीची आवक जर कमी कमी होत गेली तर आणखी दरवाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे नव्वद रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहमदनगर कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी सिंधी सेलू, या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते सहा हजार पाचशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कन्नड, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे उमरगा, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो भंडारा, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोट, जिल्हा आहे अकोला. जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्व कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये मित्रांनो बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी शंभर ते पन्नास रुपयाची वाढ बघायला मिळालेली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी घाटंजी, जिल्हा आहे यवतमाळ. जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपयेपर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा आहे यवतमाळ. जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.